दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये. यासोबत आता लाडक्या बहिणींसाठी आणखी एक मोठी खुशखबर. पात्र महिलांना आणखी दोन हजार चारशे नव्वद रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात दिले जाणार आहेत. तसा जी आर देखील तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी म्हणजे कालच अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग महाराष्ट्र शासनाकडून निर्गमित करण्यात आला आहे, ज्यामध्ये या नव्या योजनेसाठी पात्र महिला कोण असणार, थेट बँक खात्यात पैसे कसे मिळणार ही सर्व काही माहिती दिली असून त्याबाबत सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. नमस्कार मित्रांनो, महिन्याला आठशे तीस रुपये यानुसार तीन महिन्यांचे दोन हजार चारशे नव्वद रुपये थेट पात्र महिलांच्या बँक खात्यात आता जमा केले जाणार आहे. कारण राज्यामध्ये mukhyamantri annapurna yojana राबविण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. शासन निर्णय केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न लाख सोळा हजार लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पूर्णभरण म्हणजे रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना mukhyamantri annapurna yojana या नावाने राबविण्यात येईल. आता योजनेसाठी पात्र कोण असणार? गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावावर असले पाहिजे. तसेच सध्या राज्यामध्ये एकूण बावन्न लाख सोळा हजार लाभार्थ्यांना प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ मिळत आहे. ते सर्व लाभार्थीसुद्धा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र असतील. इतकेच नाही तर अलीकडेच सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जे कुटुंब पात्र ठरले असतील त्या सर्वांनासुद्धा अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. पण यामध्ये दोन महत्त्वाच्या अटी आहेत. पहिली अट, एका कुटुंबात एका रेशन कार्डनुसार एकच महिला लाभार्थी अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र असेल. म्हणजे कुटुंबातील रेशन कार्डवर आणि गॅस कनेक्शनवर नाव असणाऱ्या एकाच महिलेला योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि दुसरी अट, हा लाभ फक्त ज्यांच्याकडे चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाचे गॅस सिलेंडर कनेक्शन आहे त्यांनाच दिला जाणार आहे. आवश्यक कागदपत्र: gas connection card, Aadhaar card, ration card, passport आकाराचा फोटो, बँक खात्याचा तपशील म्हणजे पासबुक, उत्पन्नाचा दाखला आणि इतर कागदपत्र जी मागितली जातील. लाभ कसा मिळणार? प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमध्ये लाभार्थ्यांकडून आधी सिलेंडरचे पूर्ण आठशे तीस रुपये घेतले जातात. नंतर केंद्र शासनाकडून तीनशे रुपये सबसिडी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. अशाच प्रकारे आता mukhyamantri annapurna yojana राबवली जाणार आहे. म्हणजे तेल कंपन्या आधी गॅस सिलेंडरसाठी पूर्ण रक्कम योजनेच्या लाभार्थ्यांकडून वसूल करतील आणि नंतर उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना राज्य शासनाकडून दिली जाणारी पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट डी बी टीद्वारे तेल कंपन्या जमा करतील.
त्याचप्रमाणे इतर लाभार्थी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपन्या आधी तीन सिलेंडरसाठी लाभार्थ्यांकडून गॅस सिलेंडरची पूर्ण रक्कम वसूल करतील आणि नंतर राज्य शासनाकडून दिली जाणारी संपूर्ण रक्कम म्हणजे अंदाजे आठशे तीस रुपये प्रति सिलेंडर लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट डी बी टीद्वारे जमा करणार आहेत. पण लक्षात ठेवा, या योजनेअंतर्गत एका ग्राहकाला किंवा एका लाभार्थ्याला महिन्यात फक्त एकच सिलेंडरसाठी ही सबसिडी दिली जाणार आहे. म्हणजे तीन सिलेंडर तीन महिने यापेक्षा अधिक नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त म्हणजे वेगवेगळ्या केलेल्या शिधापत्रिका किंवा रेशन कार्ड योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. म्हणजे तुमचं रेशन कार्ड जर एक जुलै दोन हजार चोवीस नंतर वेगवेगळं करण्यात आले असेल तर असे रेशन कार्ड पात्र ठरणार नाहीत. तर अशा प्रकारे ही योजना राबवली जाणार आहे. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा या संदर्भातील एक स्वतंत्र व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर उपलब्ध होईल. त्यामुळे हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि तो नवीन व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.